नमस्कार मित्रांनो, आज आपण नाशिक शहरामध्ये ठक्कर बसस्टँड या ठिकाणी पोहोचलो आहोत आणि आपण एक असं आगळं वेगळं इथं उपक्रम बघत आहोत. शिवभोजन. शिवभोजन या उद्धव ठाकरे सरकारने जी सुरू केलेली जी गोरगरिबांसाठी जी काही जेवणाचं एक थाळी पद्धत आहे मित्रांनो, आपण ते या ठिकाणी पाहिलं. फार उत्कृष्ट असं हे कार्यक्रम यांचं चालू आहे. गोरगरिबासहित सुशिक्षित वर्ग, सज्जन, सगळेच प्रकारचे लोक, धार्मिक लोक या ठिकाणी जेवण करत असतात आणि एकदम अशा कमी किमतीमध्ये 10 रुपयेमध्ये या ठिकाणी जेवण मिळत असतं.
10 रुपयात वरण भात भाजी दोन पोळ्या.
तर तुम्ही पाहू शकता बघा, हे इकडं बसस्टँड आहे आणि इथं तिथून जर कोणी भाविक असेल किंवा नाशिकमध्ये येणारे कोणी जे आपले सबस्क्रायबर असणारे किंवा शेतकरी असतील, त्यांनी आवर्जून या ठिकाणी यावं आणि एक 10 रुपयेमध्ये जेवण करून जावं. छान असं जेवण आहे, मी पण केलेलं आहे.
11 वाजता सुरुवात होती, 11 वाजता.
तर आपण त्यांचे जे मालक आहेत त्यांना थोडीशी माहिती विचारू. काका, तुमचं नाव सांगा ना.
आमचं नाना पवार यांच्या सौजन्याने शिवभोजन चालू आहे.
हां, किती वर्षापासून?
सिद्धेश्वर महादेव संस्था आहे, त्या संस्थेच्या वतीने लगातार आता 5 वर्ष चालू आहे आणि सुट्टी कधी राहत नाही, दिवाळी दसरा कधी नाही. सकाळी 11 वाजता सुरुवात होती आमची.
अच्छा,
अनेक प्रकारच्या त्याच्यामध्ये आम्ही 50-50 लोकांना मोफत पण जेवण देतो.
बर.
जे इथं बाहेर आपले थोडेसे गरजू आहे काय असतील त्यांच्यासाठी जेवण हे मोफत देण्यात येतं.
हां हां. किती वर्षापासून चालू आहे हा उपक्रम?
एक पोळी, वरण भात, भाजी.
किती वर्षापासून चालू आहे?
4 वर्षापासून आता चालू आहे, लगातार 5 वर्ष चालू आहे आता आणि बंद कधीच राहत नाही.
बर.
10 रुपयामध्ये देतो, ज्याच्याकडे पैसे नसले त्याला फ्री आम्ही पार्सल जेवण देतो.
अच्छा, पहा मित्रांनो, फार असं छान उपक्रम आहे. तुम्ही जेव्हा नाशिकला आलात तर ठक्कर बसस्टँड या ठिकाणी ते भोजनालय आहे. नक्कीच या ठिकाणी जेवण करा. 10 रुपयेमध्ये चांगलं पोट भरेल एवढं जेवण मिळतं.
फोटो काढला का तुम्ही?
आणि त्यांच्या बघ तर काही यांनी मोफत पण ते वाटप करत असतात बघा.
हे बाय, यांना दाखव, हे बाय, मोफत मोफत जेवण यांना देतो.
काही जे गरजू असतात त्यांना मोफत दिलं जातं. असं
हो, फोटो काढा.
सलाम आहे यांच्या कामाला. आणि
काय बोलता बघा.
4 वर्षापासून आम्हाला फ्रीमध्ये जेवण देतात हे.
अच्छा.
शिवभोजन आहे, सरकारी योजना आहे.
आणि सरकारी योजना जरी असली पण त्याला राबवणं फार महत्त्वाचं असते.
आणि 3-3 4-4 महिने बिलं निघत नाही, कधी कधी 4 महिने बिलं येत नाही तरी आमचे मालक जे आहे, मालक ते आहे, ते देता बरोबर करतात.
आणि त्याला कसं आहे, हां हां, तुम्ही घरून त्याला इन्व्हेस्टमेंट करतात.
त्यांना ईश्वर चरणी त्यांचे हेच मागतो पांडुरंगाचरणी का त्यांचं आयुष्य वाढव,
बरं, इथं जे लोक जेवून जातात त्यांचं काय रिप्लाय असतो?
आशीर्वाद देतात ते आम्हाला कायम. सगळेजण इथं वारकरी लोक येतात, त्र्यंबकचे लोक येतात, बस म्हणून उतरणारे भुकेले लहान पोरांसहित फॅमिली बसेलच राहते. चांगले चांगले, असं नाही का आपल्याला जे गरजू म्हणजे सर्व येतं, पोलीसही गरजू येईनच, त्यांचं कोणी राहो, मंत्री राहो, कोणी राहो, जर वेळेवर पैसा खिशामध्ये असू नये, हॉटेल बंद असलं तर आपल्याला ही सेवा कार्यरत सेवा आहे आपली.
नाही, हा ना ना ना, बरोबर आहे. आणि कसं बाहेरचं जेवण शेवटी कसं राहते.
आणि गरमागरम जेवण राहतं साधारण 2-1 तासात आमच्या इथलं.
बघा मित्रांनो, हे बघा अशा प्रकारचं हे बघा भाजी आहे,
जेवण चांगलं असतं, चांगलं आहे एकदम चांगली क्वालिटी. हे बघा, डाळ आहे, भाजी आहे, भात आहे,
भात आहे. हे बघा अशा पद्धतीने ते प्लेटमध्ये
आणि हे फ्रीवालं पॅकिंग केलेलं बघा,
ही सर्व्हिस त्यांची मोफत असते गरीब लोकांसाठी.
ज्यांना गरजू लोकांना.
हां,
पोळी भाजी 10 रुपये. आणि ज्यांच्याकडे नसेलच
धन्यवाद मित्रांनो. असंच आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. धन्यवाद.
आमचा फोटो घ्या लास्टला.